नमस्कार मित्रांनो, आज आपण salman khan याचं खरं नाव अब्दुल रशीद सलीम असं आहे. salman khan हा एक हिंदी चित्रपटसृष्टीतील सुप्रसिद्ध नावाजलेला अभिनेता आहे. salman khan याचा जन्म 27 डिसेंबर 1965 इंदोर येथे झाला. salman khan यांनी 1988मध्ये बीबी हो तो ऐसी या हिंदी चित्रपटापासून आपल्या अभिनयाची सुरुवात केली. salman khan यांनी अनेक हिंदी चित्रपटामध्ये काम केलं आहे, जसे की हम आपके है कौन, मैंने प्यार किया, करण अर्जुन, जुडवा अशा अनेक चित्रपटामध्ये त्यांनी काम केलं आहे. salman khan यांच्या आईचे नाव सलमा खान असं आहे आणि त्यांच्या वडिलांचे नाव सलीम खान असं आहे. salman khan यांची अंदाजी संपत्ती 2900 कोटी इतकी आहे. तर मित्रांनो, तुम्हाला salman khan हा अभिनेता आवडतो का हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.